सर, आता या आंदोलनाविषयी बोलत असताना मला एक गोष्ट आठवली. तुम्ही टोलविषयीचा एक किस्सा घडला आणि त्याच्यानंतर टोलबाबत देखील महत्त्वाची भूमिका घेतली होती. तो नेमका किस्सा काय आणि त्यानंतरची तुमची भूमिका काय होती?
मगाशी मी तुम्हाला ना हंडा मोर्चा सांगत असताना त्यामध्ये एक महत्त्वाचा विषय राहून गेला होता.
हं, हं, हं.
हायड्रिला कंपनी 1999ला आम्ही जुईनगरला केमिकल बाबतचा तो काय झाला होता की आम्ही जुईनगरला नवीन राहायला आलो.
केमिकल बाबतचा.
जुईनगरला राहायला आल्यानंतर ना स्टेशनवरून जुईनगरच्या दिशेने येताना नाकाला रुमाल लावून यायला लागायचा. रात्री झोपल्यानंतर माहीत पडायचं, अरे बापरे, ते कुठल्यातरी केमिकल कंपनीने वास सोडलाय.
हं, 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 हं.
पण हे त्यातून श्वसनाचे आजार, घसा खवखव करणं, थुकी जड होणं, हे सगळ्या गोष्टी घडत होत्या. मग नंतर एकदा स्टेशनला आम्ही कॅम्प लावला. त्यावेळीसुद्धा आमच्याबरोबर ना केदारे काका म्हणून, आज ते नाही आहेत, पण म्हणजे अशी बऱ्याचशा प्रमाणात जी ज्येष्ठ नागरिक होती ती बरोबर होती. बघा, आज भले ही लोकं आपल्या बरोबर नाही आहेत, पण एक महत्त्वाचा विषय आहे की त्यांचे विचार आमच्या बरोबर होते. त्यांनी त्यावेळी केलेले मार्गदर्शन आपल्या बरोबर होतं. आपण म्हणतो ना की लोकं आपल्या अस्तित्वात आज नाही आहेत ना, पण होती ना, त्यांचं नाव घेणं अपेक्षित आहे.
बरोबर. बरोबर.
ही लोकं एक ना व्यक्ती होता, श्रद्धा सोसायटीमध्ये राहत होते. त्यांनी गाण्याच्या माध्यमातून ना लोकांपर्यंत आम्हाला पोहोचवलं की कशा प्रकारे चुकीच्या करोना काळामध्ये ते गाणं म्हणत होते आणि गाण्याचा प्रभाव त्यांचा एवढा होता की ते सगळ्यांपर्यंत पोहोचलं की कशा चुकीच्या पद्धतीने गोष्टी घडल्या. आम्ही लोकांची सह्यांची मोहीम घेतली. सह्यांच्या मोहीम आम्ही MPCT अधिकाऱ्यापर्यंत पोहोचवल्या, नवी मुंबई महानगरपालिकेपर्यंत पोहोचवल्या. पण आम्हाला हे पोहोचवत असताना नक्की माहीत पडलं, अरे बापरे, आपण ह्या सह्यांचं कागदी घोडी नाचवतोय, ह्यांना तोंडी समजत
नाही.
जिथे ना हात जोडून काम होत नाही तिथे काय करायला लागतं, शेवट हात सोडून काम करायला लागतं.
हात सोडून काम करावं लागतं.
मग लोक म्हणतात अरे की Vijay Sale नेमकं असं चुकीच्या म्हणजे पद्धतीने वागणूक करत असतो अधिकाऱ्यांशी. ज्यांना समजतच नाही प्रेमाची भाषा, त्यांच्या पुढे तुम्ही किती वेळा नमस्कार करणार आणि किती वेळा प्रमाण करणार आहेत. वैताग येतो ना माणूस, म्हणून कुठेतरी थकला जातो माणूस शेवट.
हं, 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 हं.
आणि त्यावेळी ते गाजलेलं होतं ना MPCBचं प्रकरण खूप मोठ्या प्रमाणात होतं. म्हणजे त्यावेळी तिथे मोठ्या प्रमाणामध्ये कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला होता. आणि तो व्हिडिओ आजसुद्धा यूट्यूबवरती आहे, तुम्ही बघा, खूप मोठा गाजला आहे तो व्हिडिओ. आणि त्यानंतर त्यांनी केलेली कारवाई ही होती केमिकल कंपन्यावरती मोठ्या प्रमाणात होती. त्यानंतर त्या नाल्यातून येणारं लाल प्राणी हे कमी झालं आणि जे वास होतं दुर्गंधी खूप मोठ्या प्रमाणात ना, ते कुठेतरी कमी कमी होऊन आता MIDCच्या इथे जवळपास तो MIDC झोनच हा संपत आलेला आहे आणि तिथे आता टोलेजंग इमारती उभे राहत आहेत.
बरोबर.
पण आज सुद्धा काही ठिकाणी असं आहे की बाहेरून कोणतरी टँकर केमिकल भरून येतो, वेस्टेज केमिकल, आणि ते तिथे सोडत असतं. पण ह्या अधिकाऱ्यांचं कुठेतरी त्यात मला असं वाटतं घोळमेळ असावं. आम्ही त्यांना नेहमी तक्रारी करत असतो, त्यांनी लक्ष नाही दिलं तर शेवटी परत पर्याय आमच्याकडे तोच आहे, हा आंदोलन आहे, पण आमचं आंदोलन हे नवीन स्टाईलचं आंदोलन आहे.
तोच आहे आंदोलनाचा.